शेतकऱ्यांसाठी बच्चू कडूंनी महाएल्गार पुकारलेला आहे. हजारो शेतकऱ्यांसाठी त्यांनी नागपुरात तळ ठोकलाय. जोपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मागण्या मान्य करत नाहीत तोपर्यंत नागपुरात मुक्काम ठोकणार असं बच्चू कडूंनी जाहीर केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बच्चू कडूंसोबत फोनवरून संवाद साधणार असल्याची माहिती बावनकुळेंनी दिली होती. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणता निर्णय घेणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान Bacchu Kadu यांच्या आंदोलनाची दखल घेत सरकारनं एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. महसूल मंत्री Bacchu Kadu यांना त्यांनी फोन केलेला आहे आणि चर्चेसाठी बैठकीला मुंबईला येण्याची सुद्धा विनंती केली आहे. दरम्यान चर्चेसाठी तयार असून आमच्याकडची लोक मुंबईला येण्यापेक्षा तुम्हीच नागपुरात या असं आवाहन बच्चू कडूंनी बावनकुळेंना केलंय. दरम्यान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ नागपुरात जाण्यापेक्षा शेतकरी नेते किंवा स्वतः बच्चू कडूंनी मुंबईला चर्चेसाठी यावं असं बावनकुळेंनी म्हटलंय. पंधरा सोळा मागण्यांच्यावर सविस्तर चर्चा गरजेची आहे, त्यामुळे बच्चू कडूंनी थोडी भूमिका बदलावी असं आवाहन सुद्धा बावनकुळेंनी केलंय. शिवाय सरकार चर्चेसाठी तयार असून कडूंनी चर्चेची दारं बंद करू नयेत अशी मागणी सुद्धा Chandrashekhar Bawankule Bacchu Kadu यांच्याकडे केली आहे. चर्चेसाठी तयार आहोत, त्यांनी दारं बंद करू नयेत असं बावनकुळेंनी म्हटलंय. बैठकीला येण्याचं कबूल केलेलं होतं म्हणून बैठक लावली. मुख्यमंत्र्यांनी दीड तास वाट पाहिली, कुणीच आलं नाही असं सुद्धा बावनकुळेंनी म्हटलंय. कुणीतरी बैठकीला यावं असं आवाहन सुद्धा Chandrashekhar Bawankule या एकंदरीतच महाएल्गार संदर्भात Bacchu Kadu यांना केलंय.
ते म्हणतात की आंदोलनस्थळी बैठक व्हावी, त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी इकडं बैठक व्हावी. त्यामुळं मला वाटतं की याच्यामध्ये काही तथ्य नाही. म्हणजे त्यांनी थोडं या ठिकाणी चर्चा करावी. आता आंदोलन स्थळावर कशी बैठक होईल आपण विचार करा. एवढा मंत्रालयीन अठरा एकोणीस मंत्रालयीन अधिकारी लागतील, जे प्रधान सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव, मुख्य सचिव, एवढं सरकार तिकडं घेऊन जाण्यापेक्षा सकाळच्या विमानाने येणे, दुपारच्या विमानाने वापस जाणे. नागपूरला अवेलेबिलिटी आहे विमानाची. त्यांना आमची विनंती आहे की त्यांनी यावं चर्चेला, सर्व त्या ठिकाणी तोडगा काढावा. आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आहोत, तोडगा काढायला तयार आहोत. चर्चेचे दारं खुले आहेत, त्यांनी चर्चेचे दारं बंद करू नये.
आम्ही बावनकुळे साहेबांचा फोन होता, ते म्हणतात मुंबईला या. आता मुंबईला इथून झाले दोन तास लागतं, नाही म्हटलं तरी तिथून अधिक अडीच तास आणि तीन आणि तीन सहा तास जाणार आमचे. आता तिकून काही आमच्याजवळ पैसे नाही, स्पेशल फ्लाईट नाही याची, आणि स्पेशल फ्लाईट यांची घेतली तर अधिक आमच्यावर टीका होणार. त्यापेक्षा आमचं असं म्हणणं आहे का ठीक आहे, तुम्ही आंदोलनस्थळी येऊ शकत नाही ना, तर किमान तुम्ही नागपुरात बैठक घ्या. नागपूरचे मुख्यमंत्री आहे, नागपूरला मग बैठक घ्यायला काय हरकत आहे? तर त्यांनी सांगितलं नागपूरला बैठक घेण्याच्या बाबतीत Bawankule आता म्हणते की आम्ही सी एम साहेबाला विचारतो, ते काय म्हणते त्याच्यावर आम्ही ठरवतो.